आयला माझं मत काय माहिती आहे का? होय धर.
सांगा की.
हिथनं कळक तोडला का नाही वाकडा आहे बर पारदेशी घ्या. ते पुढे घ्या जोड आहे. ए वर हो.
ही घेऊया ना पुढं.
हा हे घे. अजून माझी नीट कर, हातोड्यानं नीट करायला लागणार आहे. नाही, उभा राहा, उभा राहा, उभा राहा ते रे.
नाही बस.
राहा बाबा. झाले का नाही?
झाले थोडं नॉर्मल तेवढं राहणार आहे बेंड भाऊ.
तेवढं जरा.
नाही मॉडेल पाकच करा सावणी करा गेलो.
ए, एवढं काय मोड. चला ए चिक्या कुठे गेला?
हाय खाली.
त्याला दे की हाक.
ओ चिक्या.
थांब.
आला आला.
चला की वर चढा की.
वर चढून मीच बांधायचं.
हे धर. राजा तू तू धर.
तुला जमणार नाही.
कळूक धर की.
हां बांधाय मला जमाय ना.
ए तुला तुला पण नाही.
बांधा.
जमल की माझ्या बोजाने येईल सगळं खाली.
हा, मग माझ्या नाही येत.
नाही तुमचं किती असं 50, माझा 80 वर गेलं.
ते ही वर घ्यायचा आहे,
तीन नंबर आहे वरनं, तीन नंबर आहे का
हां
ही वर घ्यायचा आहे
वरनं तीन नंबर?
बर. हां
बाजू, आणि ती खाली घ्यायची आहे.
भाऊ, वरनं तीन नंबर आहे का?
वरण नाही नाही नाही, अलीकडे मग आता.
पांढरं तीन नंबरचं. हा, हो का? इथं बांधा हो इथं.
हां ते 3 नंबर बरोबर. हां
हा, इथं बांधा.
हा तिथं बांधायचं आणि
ते 3 नंबर.
हा हा, तिथं इथं तिकडे इकडे घ्यायचं असं या.
तिकडं 2 नंबरला घ्या. हा तिथंच बांध. जाऊ का वर?
कोण आहे ना?
हा,
ए धरे दाबून इकडे दाबून धरा.
शिडीचा.
हा शिडी राहू दे, तू ती डांब धरा.
घ्या घ्या लय बाण्या माराय नको ते घ्या.
लय उशीर झाला.
तुम्ही भाऊ वर चढा, देते ती खाल ना तुम्हाला.
होय भाऊ, मागचा अँगल असता तर बरं झालं असतं.
हा पुढं काय घालणार आहे?
नाही, नो नो, पुढं दिसाय चांगलं
पुढे दुसरी काहीतरी गाडी आहे.
बोजा पुढे येणार आहे.
दिसतंय रे.
अय अरे डोका डोका हांचेला.
कसं येणार पण?
हा, इथं जाऊ दे काय.
माझा दोस्त आता.
हा ए सर इथनं सर इथनं. ए अंगल मग घालूया मग तावी
नको नको.
नाही बरं असू दे असू दे घाला इथंच.
वजन मागं पडणार आहे सगळं.
यार नको. वजाचा काय विषय नाही. वज काय पडायचा संबंधच नाही रे. पत्रा डाळ आहे ते वज काय माग काय आपण झोपायचं आहे वर.
बांधू का?
हा,
हां
असं असं घालायला.
ते एक करू काय तिथं घालूया आणि इथं तेवढा काय घालाय बघ. काय तो नाही बसत.
हा.
बसत नाही तो. का बसतोय?
पोका आले.
ते मोडलाय की या बिंडोकनं.
ए इतका मोठा आहे पुढे.
अय तिथलं एक होतं ते नाही नाही येता येताला.
त्याला ती खुरपं बांधले रे पुढे आणि ते लय लांबडा आहे.
बर हिथं हिथं आडवा काय घालणार आहे?
आणूया मग ते झाला तर असता.
ए कुठं आहे?
अरे वही काय आहे?
गाठ पण द्यायला लागत नाही. ए धारा बर का.
हे सुमित धर व्यवस्थित.
हा ती नव. हा तिथं धारा माझं.
तेवढा माग बघतो बघ जागी.
यावर की राज.
काढला की उपसून.
हे वेगळंच.
आता सोड. ए धर.
लायटिंग तुझी लायटिंग आहे ना.
काय ते?
येऊ दे रे राजा.
येतय जण
वडी की.
तुला काय जड आलायस काय?
तर काय.
जड आलायस बे? पाय जड झाले ती. भाव पाय जड झाले ते.
कुणाचं रातच.
हा तो तिथं लावा.
ए लाइटिंग लावायचं आहे.
अरे बाईला माप घेतोय. एवढ्या वर घ्या ते सांगतो तुला बरोबर मी.
इकडा.
ए डाम वर घे हो. उचल सांगतो.
अरे ही लाव की इथं, ही उलट लाव की, ही ह्याला लाव की नाही डोकं.
कशाला?
तेवढ्यासाठी ते आणले बघू चांगलं.
कसलं रे मी आणले. अरे थांब जा. ए, अरे
पडतंय पडतंय.
ए पलीकडे बाजूला लावा बार काय ते
थांब की. अरे थांब, पलीकडे आवाज आहे, धर धर ते पलीकडे.
काय काय धर
यार कसं म्हणू का? तो डाम जरा तिरका झालाय का काय झालंय?
ते काय झालं? तू वर का ह्याला लात घाल की मग पुढे वर तुरी माग वाढायला लागले.
राजा मस्ती करू नको, आपल्याला गणपती उद्या आणायचा आहे, शेडचा पत्त्या नाही लागा तुम्ही बसलाय का असं?
अरे चेष्टा काय
खायला किंमत माणसाला देतीच चांगली.
तुला आहे तीच किंमत तुझी दिली पाहिजे तुला, काय ना? सोन्याला बोलवू लागा, सोन्याला का असल्या टायमाला नाही, नको त्या टायमाला,
हाक मार की, सोन्याला फोन कर की.
फोन नाही माझ्या,
जिगरीला फोन करतोय.
नको त्या टायमाला सोन्या
फोन काढून घेतलाय त्याचा.
घेताय का काढून?
होय
त्यामुळे ट्रॅक्टरवर लांब आहे.
ट्रॅक्टरवर जातो काय तो बदलीवर?
होय बदली होय.
तुम्ही लय गावली
किती रुपये असतील बदलीला?
साडेचारशे.
काय माहित आता ते चौकशी करायला गेली.
तुमचा ट्रॅक्टर आहे ना, इकडे बघा जरा तुम्ही.
तुमचा ट्रॅक्टर काय झालं? पाना लावून चालवत नाही, पाना लावून पण नाही.
अरे होणार की मग आता गणपती जाईल.
काय जाळच केला ट्रॅक्टरचा पाका.
मग पाना लावून चालू होत नाही, मग काय लावायला लागतंय?
माझ्याकडे
मग
बॅटरी वायर दिली आहे काय?
राजा ट्रॅक्टर पाक जीव घालवला ट्रॅक्टर.
बुलेट कोणाच्या आल्या?
जाऊ तिकडं पुढे.
वर्गणी वर्गणी म्हणा.
वर्गणी
कोणाची कुणा बरं
ए राजा इथे.
ए पिल्ली आवडली माग.
ए राजा शिडी ती डाम धर. हाय ती धरते रागा तो धर की महत्वाचा आहे.
मग केलं असतंस तर.
पुढे दाबून धर, दाबून धर.
ह्यो किती वर पाहिजे बघा.
बाबा मी माप घेऊन आलो.
हा आता वाईट थोडा.
ए नाही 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 सोडा ना ए जरा वर्ग सांग.
ठीक आहे टाकतो. ए मापात आहे.
बस का?
हा बस बस.
हा बस वापस.
चाललं तिकडे दगड जरी ठेवला तरी चाललं बघा ते.
तेच की तिकडे
असू दे यार,
मोठा दगड ठेवला.
काय तर ठेवा आधी, बांधू दे मग आपण जरा.
कशाला दगड बांधलं की झाला विषय. ए धरदा आपण राजा, तू मला विश्वास नाही या पोराचा बरं का.
ए सुमित तू
तो का नाही बोलला तर असं लागेल त्याचं शांतपणा गेला बाजूला कुठं तरी, असं होतंय.
अरे वाजू दे की.
कॉन्सन्ट्रेट कर रे राजा.
मग तीच की रे, कसं आहे माहितीये का, एकदा आपण त्या कामाला लागलं तिकडे लक्ष पाहिजे,
पुरेपूर ताकद लावा तुमची.
नाही तर ते बोलत बसला का नाही.
पाडायचं ना आपल्याला.
पाय पुरून घेऊन
पाय पुरून घेऊन
त्याच्या भावाला बोली होते, त्याचा भाव कॅनलात ना आलाय.
म्हातारा झाला तो भाऊ, तो झाला म्हातारा.
कुठला?
भुजा.
भुजा.
हा, भुजा झालाय.
भुजा भाव आहे त्याचा.
तो पहिल्या बा
बाप बाप आहे बाप.
बाप आहे.
अरे बाप आहे भुजाचा बुबू.
हो, बापच आहे.
बाप आहे असू दे.
भुजा बाप आहे रे भुबूचा.
हा हा.
म्हणतो ये मायावर संकट आलं.
बाप आहे तो.
ती काय बोली होते भुजा?
भुजा तेव्हा नव त्याचा बाप भुजा. तेव्हा कोण आहे राजा?
बुबू आहे.
बुबू पप्पाला बोली तुझ्या.
ए, लय बेंड झालाय का राजा, दाबून धर की तिकडे.
दाबलंय मग ताकद लावलं एक धर्म लागा चिक्क्या.
अरे तू चौघ चौघ एक डाम जरा लागला.
कुठं आहे चौघ? लागा एक तो बोजा पडला चिक्क्या लागा.
अरे काय धरलायस तू बोजा? तू धरला पण नाही सोबत.
ब्लॉक मध्ये मी माझं
ची बघ काय का माझं टाईट आहे ती.
काय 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 तुम्ही दाब रुपये.
काय काय?
हे भाऊसनी ते ही बी द्या, इकडचं बी द्या, इकडचं बी द्या की लागलं मग शिडी हलवा येत नाही.
सीडी बी बांधशील.
ते तिथले.
हा हा.
ए, सोड तू, ए, तू सोड आता. आता त्याचा काय संबंध नाही.
बघा काहीतरी दगड बिगड लावतोय जरा.
नाही, त्याला ठेपसा लावा एखादा तिकडं इकडे.
ठीक आहे भाऊ.
तिकडं तिचा इकडे कर.
अरे मला बांधाय द्या म्हटलं ते.
सुमित.
ते सुमित लागा चिक्या आक्षी आका चिक्या.
रोहित म्हणायचं.
बस बस, बस, हे अलीकडलं तिथे.
चिक्याला बोलू गेला का भावा? झाली की माझं टाईट खांद पण निघायला हडकं मऊ झाली.
अरे हाय असं धरतंय लागा.
लागा हात अवघडला काय करू चिक्याला?
मी काय करतोय मुस्का नाही.
ए, तिकडे जाऊ.
बिनकामाला
हे बावला पडचिला नीट धरा.
ए, तर धर दाबून लागा. तू बी ह्या काता लावलाय बोजा हलकात लावलाय.
तेव्हा काय म्हणलं जमलं नाही, तू पडलं असतं माझं. घाल बघ घाल.
राज भोसलेचा एवढा संकल्प आहे की भाव खाली नाही पडले पाहिजे.
मला नाही 100%. ते खांद्यावर घेतो भाऊ मी आपलं.
हा, मी पडलं चालेल, पण हे केलेलं काय वाटोळच की सगळं.